नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनला या ठिकाणी मिळणार पाच हजाराचा बाजार भाव. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनला मिळणार या ठिकाणी पाच हजाराचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनला मिळणार या ठिकाणी पाच हजाराचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनला मिळणार या ठिकाणी पाच हजाराचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये मिळणार सोयाबीनला पाच हजाराचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. जर देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव बारा डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास आहे आणि ब्राझीलमध्ये धोधो पाऊस कोसळत आहे. या सर्व घडामोडींचा एकत्रित अंदाज आणि अर्थ आहे की जेव्हा ब्राझील, अर्जेंटिना आणि पॅराग्वे या तीन देशांचा सोयाबीन मार्केटमध्ये येईल तेव्हा हा दबाव आणखीन वाढण्याची शक्यता असल्या कारणास्तव जागतिक बाजारातील दबाव देशांतर्गत बाजारात येणार आणि यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव, तुम्हाला सांगतो वाईट वाटलं हरकत नाही, पण फेब्रुवारी महिन्यात पाच हजार पार जाण्याची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचे तर फेब्रुवारी महिन्यात मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आहे. या तफावतीचा फायदा घ्यायचा आणि चार हजार सहाशे, चार हजार आठशे आणि पाच हजार यापैकी चार हजार सहाशे वर पंचवीस टक्के, चार हजार आठशे वर पन्नास टक्के, पाच हजाराचा जर मिळाला चुकून मुकून तर तिथं पंचवीस टक्के उर्वरित सोयाबीन विक्री करा. या तीन टप्प्यात सोयाबीनची विक्री केली तर आपला होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.